नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज सोमवार आहे, 1 तारीख आहे, सप्टेंबर महिन्यातला पहिलाच दिवस आहे. आणि खरं पाहायला गेलं तर आपला परीक्षेचा दिवस हा रविवारचा असतो, परंतु काल वातावरण थोडं खराब झालं होतं आणि पाऊस पण आला होता. मग त्यामुळं काल पेपर काही घेता आला नाही, कारण एवढ्या सर्व विद्यार्थ्यांची बसण्यासाठीची जी व्यवस्था आहे ती म्हणजे छताखाली तेवढी होऊ शकत नाही. त्यामुळं ग्राउंडवर प्रशस्त वातावरण असतं, विशिष्ट डिस्टन्स ठेवता येतं आणि अशा या वातावरणात एक्झाम घेण्यासाठी आपण ग्राउंडच चॉईस करतो. तर तसं पाहायला गेलं तर सध्या गणपती उत्सव आणि गौरी उत्सव चालू आहे, त्यामुळं संख्येत थोडीफार घट झालेली आहे, कारण प्रत्येकाच्या घरी हा उत्सव सुरू आहे आणि त्यासाठी काहीतरी कारण काढून का होईना पण परंतु विद्यार्थी घरी गेलेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण एक्झाम घेण्याचा महत्त्वाचा उद्देश की या एक्झाममुळे मुलांना आपल्याला प्रत्येक परीक्षेत किती मार्क्स मिळाले आणि त्या परीक्षेत काय प्रगती झाली, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपल्याला ज्यावेळेस एक्झाम होते त्यावेळेसच कळतात आणि प्रत्येकाची गुणवत्ता तपासण्यासाठी एक्झाम हे महत्त्वाचं साधन आहे. त्यासाठी मित्रांनो, इथं आपल्याकडं प्रत्येक दर रविवारी एक्झाम होते आणि जर मध्ये रविवारी काही व्यत्यय आला तर ती सोमवारी किंवा मंगळवारी आपण घेतच असतो. या पद्धतीनं आपलं एक्झाम चालू आहे आणि येणाऱ्या भरतीसाठी, पोलीस भरतीसाठी ही युवा पिढी पूर्ण सज्ज आहे. कारण का की फक्त ग्राउंड झालं म्हणजे पोलीस झालं नव्हे, किंवा फक्त लेखी परीक्षेत आउट ऑफ मार्क जरी पडत नाहीत, आउट ऑफ पण एका दुसऱ्याला पडले तरी पण पोलीस होता येत नाही. त्यासाठी तुम्हाला दोन्हीही बाजू ह्या समसमानच ठेवाव्या लागतात, मग ते फिजिकल असो किंवा लेखी परीक्षा असो. तर त्यासाठी आपण विद्यार्थ्यांची जेवढं होता होईल तेवढा पुरेपूर सराव करून घेणे, प्रत्येक टॉपिकवर सेपरेट टेस्ट घेणे आणि साप्ताहिक टेस्ट पण घेणे, कारण होल सिलेबसवर पूर्ण आपण टेस्ट घेत राहतो आणि त्याचा फायदा त्यांना परीक्षेत नक्कीच होतो. कारण का आपण टॉपिक टेस्ट घेतल्यामुळं त्या टॉपिकमध्ये प्रत्येक टॉपिकवर 50 मार्काची टेस्ट होते. 50 मार्क हे प्रत्येक टॉपिकवरचे महत्वाचे काढलेले असतात. त्या टॉपिकवर पुन्हा शिल्लकच काय राहिलं.
काही राहणार नाही. त्यासाठी विद्यार्थ्यांनी सुद्धा झालेल्या टेस्टच्या प्रश्नपत्रिका ह्या पाठ करणं गरजेचे आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स पडले आहेत त्यांनी परत आपला जो मार्क गेला आहे तो मार्क परत चुकणार नाही याची त्यांनी पण दक्षता घेणं गरजेचे आहे. मित्रांनो, सातत्य ठेवल्यानंतर तुम्हाला प्रत्येक स्वप्नाला गवसणी घालता येते. त्यासाठी आपण आताच गेलेल्या बॅचमध्ये पाहितलं आहे की खूप मोठा Result या अकॅडमीचा आहे आणि येणाऱ्या या भरतीमध्ये सुद्धा एक भरपूर विद्यार्थ्यांचं स्वप्न नक्कीच साकार होणार आहे. त्यासाठी जे विद्यार्थी घरून तयारी करत असतील आणि घरून तयारी करत असताना त्या विद्यार्थ्यांनी आपण दिवसभराचं केलेलं वर्क, मग ते फिजिकल वर्क असो किंवा स्टडी वर्क असो, हे त्यांनी तपासणं गरजेचं आहे. आणि जर आपल्याच्यानं होत नसेल तर कुठं का होईना परंतु अकॅडमी जॉईन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, सर्व गोष्टी ह्या घरी मिळत नाहीत, त्यासाठी तुम्ही कुठेही असा, तुम्हाला जी योग्य वाटेल त्या अकॅडमीत तुम्ही जा आणि प्रशिक्षण घ्या. येणाऱ्या भरतीमध्ये नक्कीच तुम्ही सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी जवळपास मुलगा असो अथवा मुलगी असो, प्रत्येक जणांनी ही तयारी ही करणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या या पुढच्या 1-2 महिन्यात, 2-3 महिन्यात जवळपास 2-3 भरत्या आहेत. त्यामध्ये वनरक्षक असेल किंवा स्टाफ सिलेक्शन असेल किंवा महाराष्ट्र पोलीस भरती असेल किंवा इंडियन आर्मीची असेल, अशा वेगवेगळ्या एक्झाम ह्या तुम्हाला देता येणार आहेत. त्यासाठी आपण सज्ज राहणं गरजेचं आहे आणि तुम्ही येणाऱ्या या भरतीमध्ये तुमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी फिजिकल आणि लेखीमध्ये चांगल्यात चांगले गुण घेऊन यशस्वी व्हाल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.